THE NEWS LINE, अचूक वेधक.
जनकल्याण प्रतिष्ठान संचलित सरस्वती शिशुवाटिकेचे 25वे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. बुधवार दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी सरस्वती शिशुवाटिकेचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा वेणुताई चव्हाण सभागृहामध्ये संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला बालरोगतज्ज्ञ डॉक्टर अरविंद वाळिंबे, संस्थेचे अध्यक्ष गोडबोले सर, उपाध्यक्ष तुकाराम चव्हाण व सर्व विश्वस्त, सर्व विभागाचे मुख्याध्यापक यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी ईशस्तवन व स्वागत गीत सादर केले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका शरयू उमाटे यांनी शाळेतील उपक्रमाचा चालता बोलता आढावा चित्रफितीच्या माध्यमातून सादर केला. तसेच विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सप्तरंगातून बालचमूंनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. अशा विविध गाण्यांवर रंगांची उधळण करताना ही छोटी मुले काही क्षण बालपण विसरली, परंतु मोठ्यांना त्यांच्या बालपणीच्या आठवणीत घेऊन गेली. त्यानंतर सर्व शिक्षकांनी संपूर्ण वंदे मातरम म्हणून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चिवटे मॅडम यांनी केले, तर आभार अनुजा ग्रामोपाध्याय यांनी मानले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
जनकल्याण प्रतिष्ठानच्या शिशुवाटिकेचा सांस्कृतिक कार्यक्रम आत्ताच संपन्न झाला असून सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचे कलागुण अत्यंत चांगल्या पद्धतीने सादरीकरण केलं. संस्थेचा आणि शाळेचा रौप्य महोत्सव असल्यामुळं संस्थेला मी सुवर्ण महोत्सवासाठी शुभेच्छा देतो आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या कष्टाबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने संपन्न झाला. चांगल्या तऱ्हेने नियोजन, मुलांनी सहभाग चांगला घेतला आणि पालकांचाही सहभाग होता. सर्वांनी व्यवस्थितपणे कार्यक्रमाची निर्मिती आणि व्यवस्थितपणे चांगला साजरा केला. कार्यक्रम सारखं छान झालं. हो.
THE NEWS LINE, अचूक वेधक.